नमस्कार, उद्योग प्रेरणाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत असो. आज बहुचर्चित आणि बऱ्याच जणांकडनं टेरिफ वॉरच्या संबंधामध्ये उद्योग प्रेरणाच्या कार्यालयामध्ये ज्या एन्क्वायरीज येत होत्या त्याला अनुषंगातनं आजचा हा व्हिडिओ आहे. आजचा या पॉडकास्टचा जो विषय आहे, टेरिफ वॉर आणि भारतीय कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योग हा आहे. हा विषय समजून घेत असताना आपल्याला पहिल्यांदा टेरिफ म्हणजे काय, कोण लावतं हे टेरिफ, हे पहिले समजून घ्यायचं आहे की जगामध्ये ज्या प्रमाणात मुक्त अर्थव्यवस्थेची सुरुवात ही 2000च्या आजूबाजूला सुरू झाली, तसं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी एक डंकन प्रस्ताव हा सादर केलेला होता की बायलॅटरल ट्रेड म्हणजेच दोन देशांमधला व्यापार संबंध निश्चित करण्याच्यासाठी जी धोरणं ठरवायची होती त्याला डंकन प्रस्ताव असं म्हणलं गेलं. आणि ह्या वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन जी काही आहे याच्यामध्ये 166 देश हे सध्या मेंबर आहेत आणि 20 देश हे मेंबर होण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. तर या 188 देशांच्या मधला द्विपक्षीय व्यापार संबंध हे मेंटेन करण्याच्या दृष्टिकोनातून, समन्वयाच्या दृष्टिकोनातून जी नियमावली केली जाती याच्यामध्ये आत्तापर्यंत दोन्ही देशांना त्यांच्या स्थानिक उद्योजकांचे हितसंबंध हे संरक्षित करून, प्रोटेक्ट करून व्यापार कसा करता येईल याची नियमावली करायला मुभा दिलेली होती. त्याची काही गाईडलाईन ह्या डंकन प्रस्तावामध्ये केलेली होती किंवा फ्री ट्रेड ज्याला आपण म्हणतो असे काही धोरणं या ह्याच्यामध्ये दिलेली होती. जगाचं एकंदर वर्गीकरण जर आपण बघितलं तर अविकसित राष्ट्र, विकसनशील राष्ट्र आणि विकसित राष्ट्र अशा पद्धतीची ही जी काही रचना ही दुसऱ्या महायुद्धानंतर केली गेली. दुसऱ्या महायुद्धानंतरचा जो काळ होता याला शीतयुद्धाचा काळ म्हणलं गेलं की रशिया आणि अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शीतयुद्ध चालू होतं. रशियाचे तुकडे झाल्यानंतर आणि ग्लोबलायझेशन हे आपण स्वीकारल्यानंतर किंवा जगामध्ये मुक्त अर्थव्यवस्थेची जे जोमानं वारं जसे व्हायला लागली त्या पद्धतीतनं एक नवं जिओ पॉलिटिक्स तयार व्हायला लागलं. आणि ह्या काळामध्ये जी अविकसित राष्ट्र होती किंवा जी मागासलेली राष्ट्र होती ह्या राष्ट्रांनी काही प्रगती करायला सुरुवात केली.
त्यानंतर जर आपण बघितलं तर जी विकसनशील राष्ट्र होती यांनी काही उत्तमरित्या प्रगती केली. आता आजच्या विषयाची बॅकग्राऊंड समजून घेत असताना हा मुख्य विषय आपल्या भारत देशाच्या संबंधातला असल्यामुळं भारताचं साधारणपणे गेल्या 25 वर्षाचं स्टेटस विकसनशील राष्ट्र म्हणून आहे. भारताचा जेव्हा आपण अभ्यास करायला घेतो त्यावेळेला 140 कोटीची लोकसंख्या आणि मागच्या 15 वर्षाचा जर आपण अभ्यास केला तर जी काही स्वातंत्र्याच्या पंचवार्षिक योजना आपण आखत गेलो होतो, अनेक रिफॉर्म्स आपण केले गेलेले होते, या सगळ्याचा परिपाक म्हणून गेल्या 15 वर्षामध्ये भारताची अर्थव्यवस्था ही अत्यंत वेगाने जोमाने वाढणारी झालेली आहे आणि आज आत्ता सर्वात वेगाने निश्चितरित्या सुस्थिर असणारी अर्थव्यवस्था म्हणून भारतीय अर्थव्यवस्थेकडे पाहिलं जायला लागलं. आता हे ज्या पद्धतीने व्हायला लागलं तेव्हा गेल्या 5 वर्षाच्या जिओपॉलिटिक्समधले महत्त्वाचे जर घटक आपण पाहिले तर या काळामध्ये अमेरिकेला जो काही अनिर्बंध सत्ता जगामध्ये व्यापारामध्ये असेल किंवा लष्करी याच्यामध्ये असेल ती होती, त्याला चॅलेंज द्यायचं पहिलं काम चायनाने केलेलं आहे, चीननी केलेलं आहे. आणि त्यामुळं कळत नकळत अमेरिका हा चायनावरती एवढा डिपेंड होत गेला की प्रत्येक गोष्ट चायनातनं इम्पोर्ट केली जायला लागली. याच्यामुळं दुसरी गोष्ट जर आपण IT sector जर बघितलं तर IT सेक्टरमध्ये IT sector हे अमेरिकेतनं सुरू झालं, पण IT सेक्टरवरती प्रचंड पद्धतीचं प्रभुत्व किंवा कब्जा भारतीयांनी अमेरिकेमध्ये जाऊन घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही गुगल घ्या, मायक्रोसॉफ्ट घ्या किंवा कुठल्याही पद्धतीच्या IT कंपन्या घ्या, त्याचे CEO पदी किंवा चेअरमनपदी ही भारतीय वंशाची मंडळी आज जाऊन विराजमान झालेली आहे. या सगळ्याचा विचार केल्यानंतर अमेरिकेमध्ये स्थानिक लोकांना रोजगारासाठी झगडावं लागायला लागलं. त्यांची आर्थिक जी काही अर्थव्यवस्था आहे हे एका सॅच्युरेशन स्टेजला आली आणि त्याच्यामुळे स्थानिक अमेरिकनमध्ये अमेरिकन फर्स्ट हा नारा देत ट्रम्प साहेब हे अमेरिकेच्या सत्तेवरती आले. आता हा दिलेला नारा त्यांना जेव्हा शांतचित्ताने पुढे रेटायचा होता तेव्हा त्यांना सगळ्यात मोठा अडथळा जो येत होता तो भारताचा येत होता. आणि भारताच्या बरोबरती आयात निर्यातीचा व्यापार जर आपण बघितला तर अतिशय मोठा आयात निर्यातीचा आकडे हे आपल्याला या व्यापाराच्या दिसतील. आणि युक्रेन वॉर, त्याचबरोबर ती इस्रायल आणि हमासचं युद्ध ह्या कारणांमुळं जगामधला पेट्रोलियमचा जो काही व्यापार आहे हा सगळ्यात मोठं या सगळ्याचा राजकारणाचा बेस असतो.
आणि जेव्हा रशियावरती सँक्शन्स लादल्या, भारताची आणि रशियाची मैत्री ही अतिशय प्रचंड पद्धतीची जुनी होती आणि त्यामुळं भारताने रशियाकडनं जे काही तेल खरेदी सुरू केली आणि त्याच्यामुळे भारताची अर्थव्यवस्था अधिक सुदृढ झाली, ह्याचा अमेरिकेच्या ट्रम्प साहेबांना राग आला आणि त्याच्यामुळे त्यांनी भारताने शरण यावं या पद्धतीने पहिले चुचकारलं आणि त्यानंतर भारतीय माल जो अमेरिकेमध्ये आयात केला जातो त्याच्यावरती 50%चं टेरिफ आणि पुढे आम्ही 200% करू अशी धमकी द्यायला सुरुवात केली. हे बॅकग्राऊंड आहे. आता याच्यामध्ये अन्न प्रक्रिया आणि कृषी उद्योगाचा जेव्हा आपण विचार करायला लागतो तेव्हा लक्षात घ्या, भारताची खरीखुरी अर्थव्यवस्था आणि खरी ताकद जी आहे ती कृषीवरती आहे, अन्न प्रक्रिया उद्योगावरती आहे. निसर्गाचं वरदान, उत्तम जमीन आणि कष्ट करणारे प्रगतिशील शेतकरी या सगळ्यांच्या जोडीला सरकार आल्यामुळं गेल्या 15 ते 20 वर्षाचा जर आपण कालावधी जर बघितला तर भारताने जागतिक मार्केटमध्ये अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये आणि कृषी उत्पादनांमध्ये प्रचंड बाजी मारलेली आहे. या सगळ्याचा जेव्हा आपण एकत्रित विचार करायला लागतो, 188 देशांमध्ये आजपर्यंत आमच्या उद्योजकांनी आणि शासकीय योजनांनी किंवा शासकीय महामंडळांनी हे जास्तीत जास्त अमेरिकेवरती आपल्याला प्रगती काय फोकस केलेला होता. टेरिफच्या निमित्ताने इतका काही मोठा आपल्या कृषी किंवा अन्नप्रक्रिया उद्योगावरती खूप मोठी अशी कुऱ्हाड काही कोसळणार नाही आहे. उलटं त्या निमित्ताने अमेरिकेला पर्यायी मार्केट उभं करण्याची संधी आम्हाला आलेली आहे. आणि 188 देशांमधल्या एक देश कमी झाला ह्याच्याने खूप मोठी हानी काही होणार नाही आहे. पण त्यामुळं आम्ही जे काही कम्फर्ट झोनमध्ये जात होतो त्याच्याऐवजी युरोपियन मार्केट आपण टॅप करायला पाहिजे, GCC countries tap करायला पाहिजे, फार ईस्ट टॅप करायला पाहिजे, रशियातनं बाहेर झालेले देश आपण टॅप करायला पाहिजेत. त्यामुळं ह्या जो काही नवे अल्टरनेटिव्ज येतील हे अल्टरनेटिव्ह अधिक सॉफ्ट असतील आणि यामुळं भारताची कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगाची स्थिती अधिक प्रगल्भ होईल. चॅलेंजेस स्वीकारणं हे आमच्या रक्तामध्ये असल्यामुळं आमचा शेतकरी असेल किंवा आमचा अन्न प्रक्रिया उद्योजक असेल हा या सगळ्या धक्क्यातनं काही दिवसामध्ये सावरेल आणि ही जे काही टेरिफ वॉरमुळं झालेली जी कोंडी आहे तर ही संधी म्हणून बघितली जाईल, संकट म्हणून नव्हे. धन्यवाद.